हॅलो माझ्या मैत्रिणींनो, नमस्कार. मला एक सांगायचं तुम्हाला, एकदम आठवलं म्हणून सांगितलं. आपण फिल्म स्टार सर्व कलाकार पाहतो त्यातले, हं? एवढी मोठे सेलिब्रिटी असतात ते, एवढे मोठे हिरोईन असतात, त्यांच्याकडे करोडपती असतात ते, तरीसुद्धा त्यांच्या घरात एकी नसते. आता ऐश्वर्या रायचं बघा, मुलगी आणि ऐश्वर्या राय एक वेगळं, अनंत अंबानीच्या लग्नामध्ये गेलं ते वेगळे, आणि आई, मुलगा, मुलगी आणि वडील आणि मुलीची पण मुलं एकत्र असतात, फक्त त्यातली सून आणि तिची मुलगी वेगळी दाखवले. तुम्ही याच्यावरनं समजून जावा की एवढे मोठे सेलिब्रिटी आहेत, त्यांच्यासुद्धा घरात असं भांडण असतात. तर मग आपण काय करतो, ते कुठं जात नाहीत, महिला आयोग वगैरे पोलीस स्टेशनला जात नाहीत. आपल्यासारखे लोक काय झालं की चला पोलीस स्टेशनला, काय झालं की महिला आयोगला चला, भांडणं करा, सगळ्या जगाला दाखवा, आरडा वरडी शेजारी पाजारी सगळ्याला दाखवतो आपण आपली भांडणं. त्यात पण काय होतं, माहेरी पण निघून जातो, घरात स्वयंपाक करत नाही, मुलं वरडा वरडी चिरका चिरकी, सगळं आपलं आयुष्य आपण खराब स्वतः करून टाकतो आणि आपल्याच पायाला आपण दगड पाडून घेतो. प्रत्येक वेळेस पोलीस स्टेशन जाऊन ते बी कंटाळत येतात, हो त्यांना भरपूर काम असेल, तुमची एवढी छोटीशी घरातली भांडणं आहे का त्यांना वेळ नसते, हाकलून देते तुम्हाला तिथून. आपणच समजूतदारपणाने वागायला पाहिजे, आपलं काय चुकतंय कुठं चुकतंय हे आपण बघायला पाहिजे. घरातल्या वडीलधाऱ्या माणसांसोबत राहायला पाहिजे, एकी.